हे लॉजिकल नाही आहे. टेस्ट का केल्या जातात हे लक्षात घ्या.
हं, हं, हं.
हां, तुम्हाला जर संपूर्ण चेकअप करायचा असेल, ठीक आहे, करावा, प्रत्येकाने वर्षातून कमीत कमी एकदा करावा.
हं, हं, हं. हं.
त्यावेळेला तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरकडे जा किंवा तुमच्या फिजिशियनकडे जा, त्याला तो सांगेल. तो काय कसं असतं की त्याला सद्यस्थितीत असलेले आजार, त्यानंतर त्याची फॅमिली हिस्ट्री, की त्याच्या वडिलांना ब्लड प्रेशर होतं, हार्टचा त्रास होता, त्या दृष्टीने तपासण्या, किंवा एखादी स्त्री असेल, तिच्या आईला समजा ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा अजून काही त्रास झाला असेल तर त्या दृष्टीने तपासण्या, अशा सगळ्या तपासण्या सांगितल्या जातात.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हिस्ट्री, फॅमिली हिस्ट्री बघितली. हं.
प्लस तपासून त्यांना काही माझ्या लक्षात आलं की बा हां ठीक आहे, हां वय वर्ष पन्नासच्या पुढं आहे, हां मग त्यांचं व्हिटॅमिन डी करून घ्या, किंवा एखादा पुरुष आहे, हां तर पुरुषांमध्ये हां प्रोस्टेटच्या कॅन्सरची शक्यता जास्त असते, प्रोस्टेटचा येतं तर ती पी एस ए म्हणून, प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन म्हणून ती करू.
हं, हं. हं.
अशा काही टेस्ट आहेत ना, या सांगितल्या जातात.
हं.
एक गांधी सर म्हणाले एक दहा टेस्ट असतात, जास्ती नसतात. पण ते न करता केवळ आपल्या तब्येतीबद्दल मला काही होणार तर नाही ना या भीतीने हे लोक ते मान्य करतात. आणि हे जे विशेषतः कॉर्पोरेट ज्या लॅब्स आहेत तिथं हे गेलात ना, या चार टेस्ट घेऊन गेलात ना तरी ते सांगतात, हे बघा या तुम्हाला चार टेस्ट सांगितल्यात त्याचे दोन हजार रुपये होतील, आम्ही ह्या एकशे सत्तर टेस्ट करतोय. आता या एकशे सत्तरमध्ये एकशे सत्तरमध्ये हे हिमोग्रामच्या वीस टेस्ट, एका हिमोग्रामला वीस टेस्ट असं धरलं जातं.
हं.
तर या पद्धतीने त्यांना सांगतात आणि भोळ्या बाबड्या आपल्या पेशंटना ते खरं वाटतं आणि ते करून घेऊन येतात.